नमस्कार. रम्या स्वतःशी बोलत असते, मला पार्थच्या रूमची झडती घ्यावी लागणार आहे. निश्चितच मला तिथे असं काही सापडू शकतं, त्या आधारावर येत्या काळामध्ये मी पार्थला या काव्यापासून कायमस्वरूपी लांब करू शकते. आता हे नेमकं काय शोधायचं आहे हे तर रम्याच्या डोक्यात अजूनही फिक्स नाही आहे. तरी रम्या आता पार्थच्या रूममध्ये जाण्याचा बहाणा शोधत असते. पण सारखी सारखी काव्या पार्थच्या रूमच्या आजूबाजूला भटकत असल्यामुळे आता काव्याच्या नकळत पार्थच्या रूममध्ये जाणं रम्याला तितकंसं शक्य नसतं. त्यामुळे ती योग्य संधीची वाट पाहत असते. आता सकाळ सकाळ नेमकी काव्या पार्थच्या रूमबाहेर आलेली असते आणि ती तिथे असलेल्या मानिनीला म्हणत असते, काकू आज जरा मला बाहेर जायचं आहे, माझी परीक्षा आहे. त्यावर लगेचच मानिनी म्हणत असते, काय? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, हो. त्यावर मानिनी म्हणत असते, अगं रात्रभर तुमच्या बेडरूमची लाईट चालू होती, तू जागी होतीस का? त्यावर काव्या म्हणत असते, हो काकू, आज माझा महत्त्वाचा पेपर आहे, त्यासाठी मला अभ्यास करणं गरजेचं होतं. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मानिनी म्हणत असते, वाह छान, खरंच पैकीच्या पैकी मार्क पाडण्यासाठी एवढा अभ्यास करावाच लागतो ना? असं म्हटल्यावर आता काव्या स्मित हास्य करत असते आणि मग आता थेट काव्याने मानिनीचा आशीर्वाद घेतलेला असतो. मानिनीही छान आशीर्वाद देते आणि मग काव्या म्हणत असते, काकू मी थोड्याच वेळात निघणार आहे. तेवढ्यात आपण पाहतोय मानिनी म्हणत असते, अगं मग पार्थला उठव ना, त्याला घेऊन जा, तो तुला सोडेल परीक्षा केंद्राजवळ. त्यावर आता काव्या म्हणत असते, नको, उगाचच त्यांची झोप का खराब करू, तेही रात्री लेट आले आहेत, त्यांना झोपू दे. आता काव्याच्या तोंडातून हे वाक्य ऐकल्यावर मानिनीला बरं वाटतं की त्यांना झोपू दे, काल ते लेट आले आहेत. म्हणजे आता काव्याला पार्थबद्दल आपल्या एका नवऱ्याची कशी काळजी असते त्याप्रमाणे काळजी वाटू लागलेली आहे. आणि अशातच आता मानिनी म्हणत असते, वा वा छान छान, ठीक आहे, मी एक काम करते, ड्रायव्हरला सांगते तुला सोडायला. त्यावर काव्या म्हणत असते, नको काकू, माझी एक मैत्रीण आहे, ती मला इथूनच पिक करणार आहे. त्यावर आता मानिनी म्हणत असते, अगं असं असेल तर उत्तमच ना. आणि लगेचच आता काव्या स्मित हास्य करत बेडरूममध्ये आपली बॅग घ्यायला निघून गेलेली असते. आता हे सगळं बोलणं रम्याने हळूच ऐकलेलं असतं आणि रम्या स्वतःशी बोलत असते, अरे वा, ही तर आयती संधी सापडली आहे. आता काव्या परीक्षा द्यायला घरातून बाहेर पडणार आणि थोड्या वेळाने आपला पार्थही घरातून ऑफिसला बाहेर जाण्यासाठी पडणार आणि मग यांच्या बेडरूममध्ये जायला मी एकदम मोकळी. आणि अशातच काव्या आता परीक्षा द्यायला बाहेर निघून गेलेली असते. मग थोड्या वेळाने पार्थही उठतो आणि थेट ऑफिसला निघून जातो. अशातच आपण पाहतोय आता त्यांच्या बेडरूममध्ये जाण्यापासून मला कोणीच अडवू शकत नाही असा विचार करून थेट रम्या आता पार्थच्या बेडरूममध्ये एंट्री करते.
आणि अशातच आता ती आतमध्ये काहीतरी शोधाशोध करतच असते, पण तिला हे नसतं माहिती की चुकून तिने बेडरूमची लाईट चालू ठेवली आहे. आणि अशातच आता किचनमधून बाहेर पडणाऱ्या नंदिनीला काव्याच्या बेडरूमची लाईट चालू असलेली दिसते आणि नंदिनी स्वतःशी बोलत असते, ही काव्य पण ना खूपच वेंधळी आहे, रात्रभर अभ्यास करते आणि सकाळी परीक्षा द्यायला लगेचच बाहेर पडते, पण लाईट बंद करायला विसरते. आता मलाच जाऊन ती लाईट बंद करावी लागेल. आणि लगेचच आता नंदिनी काव्याच्या बेडरूमच्या दिशेने चालत जाते. आता इकडे रम्याला अजिबातही भान नसतं की आपण जिथे शोधाशोध करत आहोत तिथे आता नंदिनी येत आहे. आणि अचानकपणे नंदिनीची झालेली एंट्री आणि तिथून रम्या बाहेर पडत असताना एकच समोरासमोर झालेलं असतं. अशातच आता रम्या प्रचंड घाबरते, कारण शेवटी चोराच्या मनात चांदणं. त्यावर लगेचच आता रम्याचा हात घट्ट धरत नंदिनीने रम्याला जाब विचारायला सुरुवात केलेली असते. नंदिनी म्हणत असते, काय गं रम्या, काय चाललंय काय तुझं, आणि तू माझ्या बहिणीच्या बेडरूममध्ये काय करतेस? त्यावेळेला आता रम्या जरा मोठ्या आवाजातच बोलते, नंदिनी हे माझ्या पार्थचं बेडरूम आहे. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, मागे एकदा तुझ्या सणसणीत कानाखाली दिली होती, विसरलीस का तू? त्यावेळेला कानाखाली तुझ्या घरातल्या सगळ्यांसमोर दिली होती. आता तर तू इथे एकटी आहेस, चांगलीच दरवाजा लावून बुडवून काढेन तुला. लवकर सांग काय करत होतीस इथे आणि मागे हातात काय लपवलेस तू? त्यावेळेला आता रम्या म्हणत असते, नंदिनी माझा हात सोड, अशी दादागिरी करू नको माझ्याबरोबर. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, अगं दादागिरी काय असते ना हे अजून तुला नाही माहिती. मी आनंद निवास चालवते, तिथे अशा अशा प्रकारच्या केसेस हँडल केल्या आहेत ना की गरज पडली तर मला दादागिरीही करावी लागते. आणि ही जी तुझ्याशी वागते ना मी, ही दादागिरी नाही आहे, तर ह्याच्यापेक्षाही शंभर पावलं पुढे जाऊन जे मी करते ती दादागिरी. बोल लवकर, काय आहे तुझ्या हातात? त्यावर लगेचच आता रम्याने हातातलं मागेच दडवून ठेवलेलं असतं. त्यावेळेला नंदिनीने आता रम्याला गराक्कन फिरवलेलं असतं आणि तिच्या हातातलं आता नंदिनी समोर आलेलं असतं. नंदिनी तिच्या हातला तर खेचून घेते आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, थांब, मला बघितलंच पाहिजे काय आहे याच्यात नेमकं. आणि नंदिनी पाहत असताना लगेचच आता रम्याने ते खेचून घेत थेट आपल्या बेडरूमकडे धाव ठोकलेली असते. त्यावेळी नंदिनी रम्याला आवाज देते, थांब. आणि अशातच आता रम्या थांबत नसते. त्यावेळेला नंदिनीने हातात सापडलेला फ्लॉवर पॉट फेकून रम्याला मारलेला असतो आणि रम्या तिथे जागच्या जागी पडते.
आणि मग नंदिनी रम्याजवळ येते आणि तिच्या हातातले ते पेपर खेचून घेते. आता ते पेपर बघून तर नंदिनीला एकच धक्का बसतो. नंदिनी म्हणत असते, रम्या काय आहे हे सगळं? त्यावर आता रम्या म्हणत असते, ए नंदिनी, तुला या भानगडीत पडायची काहीच गरज नाहीये. आता उलट सुलट बोलणाऱ्या रम्याला नंदिनीने चांगलंच तुडवायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे नंदिनीचे धपाधप फटके रम्याला पडत असतात. त्यावेळेला रम्या म्हणत असते, अशी दादागिरी करू नकोस, लक्षात ठेव, या घरात तू यायच्या आधीपासून मी राहते, माझाही अधिकार या घरात आहे. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, असेल तुझा अधिकार, पण लक्षात ठेव, या घरातली मी सून आहे, त्या नात्याने या घरातल्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी माझीच आहे. हे पेपर जर मी सगळ्यांना दाखवले तर तुझ्या लक्षात येतंय का, घरातले सगळे तुला घरातून बाहेर काढतील आणि मग रस्त्यावर राहून तुला भीक मागावी लागेल. त्यावर लगेचच आता रम्याला कळून चुकलेलं असतं की आपण जे काही करत आहोत खरंच हे जर सगळ्यांसमोर आलं तर मात्र आपल्याला या घरातून धक्के मारून बाहेर काढण्यात येईल आणि त्यानंतर भीक मागितल्याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणताच पर्याय नसणार आहे. त्यावर लगेचच आता रम्या हात जोडून नंदिनीची माफी मागू लागते. ती म्हणत असते, Nandini, I am so sorry, खरंच माझं चुकलं, माफ कर मला. नकळतपणे माझ्याकडनं अशी चूक होत होती, पण नशीब ती चूक तू होऊ दिली नाहीस, त्यासाठी तुझे आभार मानते मी. त्यावर लगेचच आता थेट नंदिनी म्हणत असते, तुझ्यासारख्या मुलीला तर मात्र मला असं वाटतं की सोडलंच नाही पाहिजे, तुला चांगला दणका दिलाच पाहिजे. मला वाटतं हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच नंदिनीने सगळ्यांना नेमकं सांगितलं पाहिजे का की नक्की काय चाललंय घरात? त्यावर लगेचच आपण पाहतोय असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.